नमस्कार सर्वांना. पाचवी स्कॉलरशिप मार्गदर्शनांतर्गत भाषा विषयातील आपण आकलन ह्या घटकातील बातमी व त्यावरील प्रश्न, तसेच कविता व त्यावरील प्रश्न, आणखीन उतारा वाचून त्याच्यावरील प्रश्न सोडवणे हे घटक पाहिले. आता त्यातीलच एक राहिलेला शेवटचा घटक म्हणजे जाहिरात वाचन व त्यावरून प्रश्न उत्तरे सोडवणे हा घटक राहिला आहे, तो आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया जाहिरात वाचन व त्यावरील प्रश्न सोडवणे. बातमी तसेच जाहिरात वाचन हा घटकसुद्धा कविता वाचन, उतारा वाचन याप्रमाणेच वाचन करून सोडवायचा असतो. यावर देखील 3 प्रश्न विचारतात आणि ते अगदी सोपे असतात. फक्त दिलेली जाहिरात नीट समजून वाचून घेणे आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सोडवणे. तर सर्वप्रथम आपण नेहमीप्रमाणे जाहिरातीखाली दिलेले 3 प्रश्न वाचूया आणि नंतर जाहिरात वाचन करून त्यावरील प्रश्न सोडवूयात. चला तर सुरुवात करूया आपण प्रश्न वाचनाने. पहिला प्रश्न आहे, कोणत्या सुट्टीत छंदवर्ग भरवणार आहे? पर्याय 1 नाताळची, 2 उन्हाळी, पर्याय 3 पावसाळी, पर्याय 4 दिवाळीची. दुसरा प्रश्न आहे, छंदवर्ग एकूण किती दिवसांसाठी चालणार आहे? पर्याय 1 24 दिवस, पर्याय 2 1 महिना, पर्याय 3 25 दिवस, पर्याय 4 4 वर्ष. आणि तिसरा प्रश्न आहे, छंदवर्गात पुढीलपैकी कोणत्या कलेचे मार्गदर्शन होणार पर्याय 1 चित्रकला, पर्याय 2 हस्तकला, पर्याय 3 नक्षीकाम, पर्याय 4 संगीत.
नाही?
अशा प्रकारे या जाहिरातीवर आपल्याला 3 प्रश्न आलेले आहेत, ते आपण वाचन केले आहेत. आता आपण जाहिरात वाचून घेऊयात. बघा, जाहिरातीसाठी प्रश्न दिला आहे, पुढील जाहिरातीचे काळजीपूर्वक वाचन करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे निवडा. असा प्रश्न विचारलेला असतो आणि खाली जाहिरात दिलेली असते. एका चौकटीमध्ये, चौकोनी बॉक्समध्ये ही जाहिरात असते आणि त्याच्यामध्ये थोडेसे डार्क म्हणजे असे डार्क रंगाने रंगवलेले जे शब्द असतात ते काळजीपूर्वक बघायचे असतात. त्याच्यामध्ये आपली उत्तरंही लपलेली असतात. बघूया, सुरुवात करूया. छंद वर्ग, सुट्टीचा भरपूर आनंद मिळवा. चित्रकला, हस्तकला, बाटिक पेंटिंग, पॅचवर्क, मेणबत्त्या तयार करणे, प्लास्टिकची फुले व तोरणे बनवणे, सिरॅमिक वर्क अशा वेगवेगळ्या कला शिका. फक्त एक फोन करा. स्थळ वनमाळी टँक रोड, मातृमंदिर हॉल, माहीम, मुंबई.
400016. वेळ सकाळी 8 ते 10 व सायंकाळी 6 ते 8. दिनांक 21 एप्रिल ते 15 मे. शुल्क प्रत्येक विषय रुपये 200 फक्त. सर्वांना प्रवेश दिला जाईल. तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन. विशेष 2 कला निवडल्यास आणखीन एक कला फ्री शिकवण्यात येईल. अशा प्रकारे बघा, ही छंद वर्गाची आपल्याला जाहिरात दिलेली आहे आणि ह्या जाहिरातीवर आपल्याला 3 प्रश्न विचारलेले आहेत. तर आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी आपण ही जाहिरात आपल्याला समजण्यासाठी पुन्हा एकदा वाचूयात. छंद वर्ग, सुट्टीचा भरपूर आनंद मिळवा. चित्रकला, हस्तकला, बाटिक पेंटिंग, पॅचवर्क, मेणबत्त्या तयार करणे, प्लास्टिकची फुले व तोरणे बनवणे, सिरॅमिक वर्क अशा वेगवेगळ्या कला शिका. फक्त एक फोन करा. स्थळ Vanmali tank road, Matrumandir hall, Mahim, Mumbai 400016. वेळ सकाळी 8 ते 10 व संध्याकाळी 6 ते 8. दिनांक 21 एप्रिल ते 15 मे. शुल्क प्रत्येक विषय रुपये 200 फक्त. सर्वांना प्रवेश दिला जाईल. तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन. विशेष 2 कला निवडल्यास आणखीन एक कला फ्री शिकवण्यात येईल. समजली का मुलांना ही जाहिरात? चला तर आता आपण याखालील प्रश्न सोडवूयात. पहिला प्रश्न आहे, कोणत्या सुट्टीत छंदवर्ग भरणार आहे? आता बघा मुलांनो, ही तर दिनांक दिली आहे 21 एप्रिल ते 15 मे. 21 एप्रिल ते 15 मे इथे आपण एप्रिल महिना म्हणजे उन्हाळाच असतो, हा आपल्याला माहितीच आहे. आणि पर्यायामध्ये दिले नाताळची, उन्हाळी, पावसाळी, दिवाळीची. आता नाताळीची सुट्टी ही डिसेंबर महिन्यात असते, इथे एप्रिल ते मे महिना दिला आहे, म्हणजे आपल्याला समजून येतंय की हा पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. उन्हाळी सुट्टी म्हणजे हा छंदवर्ग कुठल्या सुट्टीत भरवलेला आहे? उन्हाळी सुट्टीमध्ये. मग याचं उत्तर येतं उन्हाळी सुट्टी, पर्याय क्रमांक 2.
कविता वाचन व त्यावरील प्रश्नांचा आणखी सराव होण्यासाठी आपण अजून एक कविता पाहूया, म्हणजे आपला जरा सराव अजून होईल.
दुसरा प्रश्न आहे, छंदवर्ग एकूण किती दिवस चालणार आहे?
चला तर पाहूया दुसरी कविता.
आता 21 एप्रिल ते 15 मे महिन्यापर्यंत, 15 मे इथपर्यंत आपल्याला दिवस काढावे लागतील आणि त्याच्यानुसार पर्याय दिला आहे 24 दिवस, दुसरा पर्याय आहे 1 महिना, पर्याय 3 आहे 25 दिवस आणि पर्याय 4 आहे वर्षभर. आता वर्षभर हा पर्याय चुकीचा आहे. 1 महिना असता तर 21 एप्रिल ते 21 मे असतं, पण त्याच्यामधले 6 दिवस कमी झालेले आहेत, म्हणजे 1 महिनाही पूर्ण नाही आहे. मग आता किती दिवस होत आहेत बघा बरं.
21 एप्रिल ते 30 एप्रिल 10 दिवस आणि पुढचे 15 दिवस, 10 आणि 15 25 दिवस, म्हणजे पर्याय क्रमांक 3 25 दिवस हे उत्तर बरोबर आहे. आता तिसरा प्रश्न आहे, छंद वर्गात पुढीलपैकी कोणत्या कलेचे मार्गदर्शन होणार नाही? आता याच्यासाठी आपण जाहिरातीमध्ये बघूयात. इथं दिलंय बघा, चित्रकला, हस्तकला, बाटिक पेंटिंग, पॅचवर्क, मेणबत्त्या तयार करणे, प्लॅस्टिकची फुले व तोरणे बनवणे, सिरॅमिक वर्ग इत्यादी कला शिकवल्या जातील. आता इथं पहिला पर्याय दिला आहे चित्रकला. चित्रकला हे शिकवलं जाणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. हस्तकला म्हणजेच काय असतं, कागदी फुलं बनवणे, तोरणं बनवणे, मग तेही शिकवणार आहेत. आता नक्षीकामही शिकवणार आहेत, सिरॅमिक वर्ग वगैरे दिला, सिरॅमिक वर्क करणार आहेत. आता 4 काय दिलं आहे, संगीत. इथे कुठेही दिलेलं नाही की संगीत शिकवलं जाईल, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे की या छंद वर्गामध्ये संगीत कलेचे मार्गदर्शन होणार नाही. अशा प्रकारे आपण जाहिरात वाचन 2 वेळा नीट काळजीपूर्वक आणि निरीक्षण करून वाचन केली तर आपल्याला तिन्ही प्रश्नांची उत्तरे सहज मिळून जातील आणि आपल्याला परीक्षेमध्ये 3 गुण मिळवणे काहीही अवघड नाही. मित्रांनो, यासाठी आपण वारंवार जाहिरात वाचन, बातमी वाचन, कविता वाचन असो किंवा उतारा वाचन असो याचा सराव केला पाहिजे. निश्चित यश तुम्हाला मिळून जाईल. जाहिरात वाचनाचा अधिक सराव व्हावा यासाठी आपण दुसऱ्या जाहिरात वाचनाचा एक प्रश्न, जाहिरात वाचनाचा सराव घेऊयात. पाहूयात दुसरी जाहिरात. ती जाहिरात पाहताना सुद्धा सर्वप्रथम आपण त्यावरील प्रश्न वाचूयात आणि नंतर जाहिरात वाचन करूयात. चला तर मी पहिल्यांदा प्रश्न वाचत आहे. या जाहिरातीखाली प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, मॉडेल्स म्हणजे काय? पर्याय 1 चित्र, 2 तक्ता, 3 प्रतिकृती, 4 खेळणी. दुसरा प्रश्न आहे, जाहिरातीत खेळणी खरेदीवर कोणती सवलत दिली आहे? 1 पाहायला पैसे नाहीत, 2 नाना तऱ्हेची खेळणी पाहायला मिळतात, 3 इलेक्ट्रॉनिक्स खेळणी मोफत मिळतील, 4 एका खेळण्याच्या खरेदीवर एक खेळणी मोफत मिळेल. तिसरा प्रश्न आहे, या, पहा, निवडा, खरेदी करा यामध्ये एकूण किती क्रियापदे आली आहेत? 1, 2, पर्याय 2 3, पर्याय 4, पर्याय 3 4, पर्याय 4 1. अशा प्रकारे याच्यावर 3 प्रश्न विचारलेले आहेत. तर मुलांनो, जाहिरातीचे नीट काळजीपूर्वक वाचन करावे. चला तर आपण जाहिरात वाचन करूया. जाहिरात वाचन करताना त्या जाहिरातीवर दिलेला प्रश्न आधी वाचते. पुढील जाहिरातीचे निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायांतून निवडा.
असा प्रश्न विचारला जातो. म्हणजे काय सांगितलं त्यांनी? जाहिरातीचे निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे निवडा. म्हणून काय करायचं? जाहिरात वाचताना आपण त्या जाहिरातीचं निरीक्षण करायचं. जिथे काय डार्क शब्द दिलेले असतात ठळक अक्षरामध्ये, ते लक्षात ठेवायचं. ते काहीतरी नाव वगैरे असतं कोणाचं, म्हणून आपण ती जाहिरात नीट काळजीपूर्वक वाचायची आहे. चला तर सुरुवात करूया जाहिरात वाचन. मुलांचे हट्ट पुरवा, त्यांना खेळणी द्या. मुलांच्या खेळण्यांचे एकमेव भांडार बाळकृष्ण खेळणी भांडार. तऱ्हेतऱ्हेची रंगीत खेळणी, वेगवेगळी इलेक्ट्रॉनिक्स खेळणी, बाहुल्या, मोटारी, विमाने, प्राणी यांची आकर्षक मॉडेल्स. वयोगटानुसार बालकांना आवडणारी नाना तऱ्हेची खेळणी. एका खेळण्याच्या खरेदीवर एक खेळणे मोफत. या, पहा, निवडा, खरेदी करा. पाहायला पैसे नाहीत, आपल्या चिमुकल्यांना आनंदी करा. बाळकृष्ण खेळणी भांडार, कुंभार आळी, महात्मा गांधी पथ, सातारा. सकाळी 8 ते रात्री 8, शुक्रवार बंद. बघा मुलांनो, ही बाळकृष्ण खेळणी भांडार या दुकानाची जाहिरात दिलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला लहान लहान मुलांची, मोठ्या मुलांची खेळणी मिळणार आहेत. हे तर आपल्याला समजलं आहे जाहिरात वाचून. आता याच्यावर आधारित आपण प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, मॉडेल्स म्हणजे काय? आता मॉडेल्स म्हणजे ज्या सिनेमात वगैरे दाखवतात त्या मॉडेल्स का? नाही. ह्या जाहिरातीमध्ये खेळण्यांनासुद्धा आपण मॉडेल्स म्हणतो किंवा प्रतिकृती म्हणतो. आता चित्र पर्याय काय आहे? चित्र, 2 तक्ता, 3 प्रतिकृती आणि 4 खेळणी. तर याच्यामध्ये उत्तर आहे प्रतिकृती, पर्याय क्रमांक 3. प्रतिकृती म्हणजेच बाहुल्या, मोटारी, विमान, प्राणी यांची आकर्षक मॉडेल्स असं आपल्याला जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. म्हणून याचं पर्याय क्रमांक 3 हे प्रतिकृती हे उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे, जाहिरातीत खेळणी खरेदीवर कोणती सवलत दिली आहे? आता जाहिरातीवर खेळणी खरेदीवर काय सवलत दिली आहे बघा. एका खेळण्यावर एक खेळणे मोफत. आता पर्याय काय दिलेत? पाहायला पैसे नाहीत, नाना तऱ्हेची खेळणी पाहायला मिळतील, 3 इलेक्ट्रॉनिक्स खेळणी मोफत मिळतील, पर्याय 4 एका खेळण्याच्या खरेदीवर एक खेळणी मोफत मिळेल. आपण जाहिरातीमध्ये आत्ताच वाचलं, एका खेळण्याच्या खरेदीवर एक खेळणे मोफत मिळेल. हा पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आता आपण तिसरा आणि शेवटचा प्रश्न पाहूया. या, पहा, निवडा, खरेदी करा यामध्ये एकूण किती क्रियापदे आलेली आहेत? क्रियापदे म्हणजे काय? जे क्रिया चालू आहे किंवा करत आहेत हे दर्शवतात, हे त्या शब्दावरून आपल्याला कळते. याला क्रियापद असे म्हणतात.
चला तर पर्याय पाहूयात. पर्याय 1 2, पर्याय क्रमांक 2 3, पर्याय क्रमांक 3 4, पर्याय क्रमांक 4 1. आता बघा, या ही सुद्धा एक आहे क्रिया आहे. पहा, निवडा, खरेदी करा, असे चार इथे क्रिया दाखवत आहेत. त्याच्यामुळे ह्या पर्यायात उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 4. याच्यामध्ये 4 क्रिया आहेत. मुलांनो, आपण दुसरी जाहिरात वाचन देखील करून त्यावरील प्रश्न उत्तरे पाहिली आहेत. मुलांनो, दररोज आपण मराठी भाषेचा थोडा अभ्यास केला पाहिजे. आपली शब्दसंपत्ती वाढवली पाहिजे. त्याच्यासाठी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी यांचा वाचन केलं पाहिजे. चला तर मुलांना, आपण पुढच्या घटकात भेटूयात. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.